ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. एकनाथ महाराज म्हणतात, क्रोधू तापसांचा उघड वैरी. आपण कित्येक वेळा असं बघतो की जे लोक खूप तप करतात, असे जे ऋषी आहेत ते अत्यंत क्रोधी असतात. आपल्याला अनेक वेळा असं दिसतं की अनेक ऋषी खूप क्रोधी आहेत. म्हणजे समजा देवता आहेत, देव आहेत, ते क्रोधी असणं तर आपण म्हणू शकतो की ते काही क्रोधी असतात, काही दयावान असतात, हे आपण बघतो. परंतु देवतांचं कसं आहे, ते संसारी आहेत, परंतु ते काही तप वगैरे करणारे नाहीत असं आपण म्हणू शकतो. किंवा मानवी प्राणी जो आहे तो मानवी प्राण्यामध्ये राग असणं, विकार असणं हे आपण गृहीत धरतो, असू शकतात त्यांच्याकडे. परंतु जे तप करतात ते सुद्धा कित्येक वेळेला आपण बघतो की अत्यंत तापट असतात आणि ऋषींनी लोकांच्या त्रास दिलेला आहे, तापून त्यांच्यावरती त्यांनी क्रोध व्यक्त केलेला आहे किंवा क्रोधून शाप दिलेला आहे. अशा अनेक कथा आपल्याला पुराणामध्ये वाचायला मिळतात. खरं बघितलं तर हे जे तप आहे ते जे आपण ज्याला करायला जातो त्याला तप करतो म्हणजे काय करतो आपण, तर आपल्याला वैराग्याकडे वाटचाल करायची आहे म्हणून माणूस आपल्यावरती वेगवेगळ्या प्रकारची बंधनं लादून घेतो. याला यमनियम असं म्हणतात. हे यमनियम जे असतात ते काही बाबतीमध्ये आपल्याला माहीत आहे की खाण्यावरती बंधन असतात किंवा किती वेळ करायचं तप ह्याच्याबद्दल बंधन असू शकतं. काही लोक उन्हामध्ये उभं राहून तप करतात, काही जण एकाच पायावरती उभं राहून तप करतात, काही थंडी वाऱ्याचा विचार न करता त्याच्यामध्ये उभं राहून तप करतात. असं आपण अनेक प्रकार बघत असतो. याच्यामध्ये शरीराला पीडा होत असते आणि हे होत असताना माणसाला आपल्या मनावरती खूप नियंत्रण ठेवावं लागतं. ते नियंत्रण आपण ठेवत असताना माणूस खूप हट्टी बनतो आणि हट्टी होऊन जर माणूस आपल्या मनावरती नियंत्रण ठेवायला लागला तर हळूहळू आपल्या मनातील विकार कमी होण्याच्या ऐवजी ते वाढतच जातात. म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी तर एका ठिकाणी असं म्हटलं की तुम्ही यमनियमू न करावे, शरीराते न पिडावे, असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. आपण यमनियम करण्याची काही आवश्यकता नाही, शरीराला पिडण्याची काही आवश्यकता नाही असा सांगावा ज्ञानेश्वर माऊलींचा आहे. तर एकनाथ महाराज या ठिकाणी म्हणतात की क्रोधू तापसांच्या उघड वैरी. क्रोध जो आहे तो जे तप करणारे लोक आहेत त्यांचा उघड वैरी आहे असं नाथाने सांगितलेलं आहे.
याच्या काही गोष्टी आपल्या पुराणामध्ये आपल्याला वाचायला मिळतात. एक खूप जुनी गोष्ट अशी आहे की उर्व नावाचा एक ऋषी होता. उर्व जो होता तो अत्यंत श्रेष्ठ असा ऋषी होता, परंतु त्या कालखंडामध्ये ऋषींची ज्या वेळेला ब्रह्मदेवाने निर्मिती केली त्या ऋषींनी पुढे संसार करावा, तप केल्यानंतर संसार करावा, ज्ञानसंपन्न व्हावं आणि संतती निर्माण करावी आणि ती संतती वाढावी. त्याचबरोबर त्यांनी आश्रम स्थापन करून विद्यादानाचंही काम करावं अशी अपेक्षा होती. परंतु हा जो उर्व होता तो सातत्याने फक्त तप करायचा, त्यांनी काही आश्रम स्थापन केला नाही, त्यांनी विवाहही केला नाही आणि तो एकटाच त्या ठिकाणी कुठेतरी पडून राहायचा. तो समाजापासून दूर राहण्याचा प्रयत्न करायचा. झाडाखाली पडला तर झाडाखाली पडलेला आहे, उन्हामध्ये उभा आहे तर उन्हामध्ये उभा आहे, काय मिळेल ते खातोय आणि सातत्याने तप करतोय. अशा प्रकारे तो उग्र तप करायला लागला. तो खूप काळ अशा प्रकारचा तप करतोय म्हटल्यानंतर ते सगळ्या ऋषींना असं वाटायला लागलं की याला योग्य मार्गावरती केव्हा तरी आणायला पाहिजे, हे करतो हे बरं नव्हे. आणि त्यांनी जर तसं केलं तर मग संतती वाढणार कशी, आणि संतती जर निर्माणच झाली नाही तर मानवी जीव कुठनं येणार, अशा प्रकारची ती अवस्था होती. म्हणून सगळेजण ऋषी त्या उर्वाकडे गेले आणि म्हणायला लागले की उर्वा आता थांब, ही तपश्चर्या तू थांबव, तू आता संसार कर, आणखीन संततीला जन्म दे. तो उर्व म्हणाला की तुम्हाला संततीच पाहिजे ना, मी तुम्हाला संतती देतो. आणि मग उर्वाने आपला सरळ जो पाय आहे तो पाय एका अग्नीमध्ये घातला. लोक बघतायत की हा अग्नीमध्ये घालून करतोय काय, आणि त्याने आपली मांडी चिरली आणि त्या चिरलेल्या मांडीतून एक बालक बाहेर पडलं. हे जे बालक आहे ते म्हणजे औरव ऋषी. आता उर्वाच्या उरूतून म्हणजे मांडीतून बाहेर पडलेलं ते औरव ऋषी. हा औरव ऋषीसुद्धा अत्यंत तपस्वी होता, परंतु महासंतापी होता. त्याचा संताप जो होता तो अत्यंत उग्र होता आणि अकारणी होता. हा जो जन्माला आला त्याचबरोबर त्याला खूप भूक लागलेली होती आणि त्या मला भूक लागली आहे, मला खायला द्या, खायला द्या तो म्हणायला लागला. त्याला वेगवेगळ्या प्रकारची फळं आणून दिली, ती त्यांनी खाल्ली. कंदमुळं आणून दिली, ती त्यांनी खाल्ली. अन्न शिजून आणून दिलं तरी त्यांनी खाल्लं, तरी त्याची काही भूक संपेना. मला भूक लागली, आता मला भूक द्या, आणि मला जर काही तुम्ही खायला दिलं नाही तर मी आग लावेन. आणि मग तो सगळीकडे आग लावत सुटला. इकडे आग लावतोय, तिकडे आग लावतोय आणि अत्यंत तापट अशा प्रकारचा तो आहे. त्याला कसं आवरावं हे कळेना. शेवटी ब्रह्मदेवाने त्याला थांबवलं आणि ब्रह्मदेवाने असं सांगितलं की तू समुद्रामध्ये जाऊन स्नान कर, तरच तुझी भूकही मिटेल आणि तुझा राग शांत होईल. त्यावेळेला त्यांनी समुद्रामध्ये जाऊन स्नान केलं आणि त्याचा राग आहे तो नाहीसा झाला. अशा प्रकारची एक कथा या और ऋषीच्या बाबतीमध्ये सांगितली जाते.
पुराणामध्ये अवरह ऋषीच्या बाबतीमध्ये आणखीनही त्याच्या उत्पत्तीबद्दलची आणखीन एक वेगळी कथा आलेली आहे. हैहय देशाचा जे पुरोहित होते ते भृगुकुलातील भार्गव होते आणि भृगुकुलातील भार्गव ते हैहय देशाचं पौरोहित्य करत असत आणि सर्व प्रकारचं मार्गदर्शन त्यांना करत असत. पुढे असं झालं की हे हैहय देशाची जी संपत्ती होती त्याला अहोटी लागली, त्यांना त्यांच्याकडे संपत्ती राहिली नाही, त्यांचा कोशागार आहे ते रिकामं व्हायला लागलं. त्याला हे हैहय देशाचे जे राजाने त्या सगळ्या पुरोहितांना बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आतापर्यंत आमच्याकडनं खूप संपत्ती गोळा केलेली आहे, ती संपत्ती आमच्या कोशागारामध्ये जमा करा, कारण आज देशाला त्या संपत्तीची गरज आहे. त्याच्यापैकी काही जे पुरोहित होते त्यांनी गपचूप आणून ती संपत्ती त्या देशाच्या राजाकडे दिली. परंतु त्याच्यामध्येही काही चतुर होते आणि ते चतुर होते, त्यांनी काय केलं तर त्यांनी आपल्या घरामध्ये किंवा आजूबाजूला मोठे मोठे खड्डे खणले आणि त्याच्यामध्ये सगळी संपत्ती लपवली. राजाला हे कळलं, राजाला संताप आला आणि राजाने आपले सैनिक तिथे पाठवले आणि मग त्या जे पुरोहित होते ज्यांनी ती संपत्ती दडून ठेवली आहे त्यांच्या घरामध्ये उत्खनन सुरू झालं. उत्खनन सुरू झालं, आणखीन त्या खड्ड्यामधून प्रचंड संपत्ती बाहेर पडली. त्याच्यामध्ये दागदागिने होते, त्याच्यामध्ये नाणी होती, सोन्याची नाणी होती, भांडी होती, खूप काही संपत्ती होती. ती सगळी संपत्ती राजाने जप्त केली आणि तो घेऊन जायला लागला. अशा प्रकारे राजाला हे फसवतायत हे ज्याला त्यांना लक्षात आलं तेव्हा राजा म्हणायला लागला, तुम्ही पुरोहित आहात, परंतु तुम्ही पुरोहितांनी मार्गदर्शन करायचं सोडून तुम्ही आम्हाला लुटण्याचंच काम करून ठेवलं आहे, आता तुम्हाला नाहीसं करायला पाहिजे. म्हणून राजाने त्यांच्यावरती सैनिक पाठवले आणि सैन्याने हे भार्गवांना मारायला सुरुवात केली. ह्या भार्गवांच्या एक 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 भार्गवाला पकडून सैनिक मारायला लागले. भार्गव इकडे तिकडे पळायला लागले, त्यांच्या पाठीमागे सैनिक पळायला लागले. प्रचंड प्रमाणात ह्या भार्गवांची हत्या त्या सैनिकांनी केली. त्याच वेळेला जिथं जिथं त्यांनी लपून ठेवलेलं होतं, पुरून ठेवलेलं होतं, तिथलं धन ते काढायला लागले. त्यावेळेला च्यवन ऋषी, हे च्यवन ऋषी एक भार्गव, त्या च्यवन ऋषी नाही या सैनिकांनी मारलं. त्यांची जी पत्नी होती आरुषी, ती त्याला गरोदर होती, ती पळाली, त्याच्या पाठीमागे सैनिक लागलेले आहेत. ती जंगलामध्ये गेली असताना त्याच ठिकाणी एका ठिकाणी ती प्रसूत झाली आणि तिला एक मुलगा जन्माला आला. हा भृगुकुलाचा एकमेव वंशज होता.
आणि म्हणून त्याचं नाव ठेवण्यात आलं और्य. हा जो और्य आहे तो और्य जन्माला आला. सैनिक मारायला आले, बघतात तर हा बालक अत्यंत तेजस्वी आहे. त्याला हात लावण्याची त्या सैनिकांचं धाडस होईना. त्यांनी त्याला वंदन केलं आणि ते तिथून निघून गेले. और्य हळूहळू वाढायला लागला आणि ज्या वेळेला त्याला कळलं की आपल्या सगळ्या कुळाचा नाश ह्या हैहय राजाने केलेला आहे, त्यावेळेला त्या हैहय राजांबद्दल त्याच्या मनामध्ये सूडबुद्धी जागरूक झाली आणि त्याने तप करायला सुरुवात केली. आणि तप करून आपण सामर्थ्यवान व्हायचं, आणखीन ह्या हैहय राजांना नाहीसं करायचं असं त्याने ठरवलं. तो तपाबरोबर त्याचा क्रोधही वाढायला लागला. तप करतो आहे आणि दुसऱ्या बाजूला क्रोध वाढतो आहे. त्याच्या मनामधली सुडाची जी भावना आहे ती जास्त जास्त वाढायला लागली. त्याच वेळेला त्यांचे जे पूर्वज आहेत ते त्याच्यासमोर प्रगट झाले. ते म्हणायला लागले, तू जे करतोयस और्या ते बरोबर नाही. खरं बघितलं तर आमच्या हातून चूक झालेली होती. आम्ही हैहय राजांना लुटून त्यांच्याकडची संपत्ती आमच्याकडे घेतली ही योग्य नव्हे. आम्ही पुरोहित म्हणून केलेलं काम योग्य नव्हे. म्हणून आम्हीच असं ठरवलेलं होतं की आपल्याला मृत्यू आला पाहिजे, आपण केलेलं योग्य नाही आहे. परंतु आत्महत्या करायची नाही म्हणून आम्ही स्वेच्छेनेच मृत्यूला कवटाळलं आणि त्या सैनिकांच्या करवी आमचा मृत्यू घडवून आणला. तू तुझ्या हा जो तुझ्या मनामध्ये द्वेष आहे, तुझ्या मनामध्ये यांच्याबद्दल जो क्रोध आहे तो क्रोध आवर. तुझ्या मनामध्ये जी सुडाची भावना आहे तिच्यावरती आवर घाल. परंतु ह्या हैहयाचा नाश तू करू नकोस. त्याला औराला कळेना की हे कसं करायचं, कारण तो ज्यावेळेला तप करायला लागला त्यावेळेला त्याच्या मनामध्ये सातत्याने ती सुडाची भावना येत होती. म्हणून तो शेवटी ब्रह्मदेवाला शरण गेला आणि त्यांनी क्रोधातून मुक्तीसाठी ब्रह्मदेवाला साकडं घातलं. ब्रह्मदेवा, माझ्यावरती कृपा करू आणि क्रोधातून मला मुक्ती दे. त्याला ब्रह्मदेवाने त्याला सांगितलं की तुझा जो क्रोध आहे तो क्रोध प्रचंड आहे. तो क्रोध अख्ख्याच्या अख्ख्या ह्या विश्वाला नाहीसा करू शकेल, जाळून टाकू शकेल. तुझा क्रोध तू समुद्रामध्ये बुडवून टाक. त्याप्रमाणे और्य समुद्राकडे गेलास, त्याने स्नान केलं आणि त्याचा क्रोध त्याने समुद्रामध्ये बुडवला. हा औराचा जो क्रोध आहे तोच म्हणजे वडवानल अग्नी. समुद्राच्या पोटामध्ये जो अग्नी आहे तो वडवानल नावाचा प्रचंड अग्नी म्हणजेच हा औराचा क्रोध आहे. अशा प्रकारे ती प्रथा आहे. ह्या औराचाच पुत्र म्हणजे ऋषिकृषी अशी ही परंपरा आहे. तर हा जो और आहे त्याप्रमाणे आपल्या क्रोधालाही आपण त्याने समुद्रामध्ये बुडून ज्याप्रमाणे तिलांजली दिली त्याप्रमाणे आपल्या क्रोधालाही आपण नियंत्रण केलं पाहिजे, नाहीतर तो सोडून दिला पाहिजे, नाहीतर तो कुठेतरी विसर्जित केला पाहिजे. धन्यवाद. आज आपण इथं थांबूया.